आपण पाहत आहात आवाज ट्वेंटी फोर न्यूज, बुलंद आवाज जनतेचा. मिरज शहर स्वागत कमान उत्सव समिती यांच्या वतीने शासनाने घेतलेल्या गणेशोत्सव, दसरा, महापुरुषांच्या जयंती अशा विविध धार्मिक कार्यासाठी मंडप स्टेजच्या संदर्भात शासनाने घेतलेल्या निर्णयाची अंमलबजावणी सांगली मिरज कुपवाड महापालिकेतील मंडळांना लागू करण्यात यावी. येणाऱ्या पाच वर्षात कोणत्याही मंडळाकडून कोणतेही शुल्क न घेण्याचा शासनाच्या निर्णयाची अंमलबजावणी सांगली मिरज कुपवाड महापालिकेत पण लागू करण्यात यावी, असे निवेदन सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला यांना देण्यात आले. तसेच मिरज शहर पोलीस स्टेशनचे अधिकारी यांनाही हे निवेदन देण्यात आले. यावेळी बदलापूर येथील घटनेच्या निषेधार्थ निषेध व्यक्त करण्यात आला. मिरज शहर स्वागत कमान समितीच्या वतीने दर संकष्टीला महाआरतीचे आयोजन करण्यात येणार आहे. तरी मिरज शहरातील गणेश भक्तांनी या प्रत्येक संकष्टीला महाराणा प्रताप चौक येथे संकष्टीच्या आरतीला जमण्याचे आवाहन स्वागत कमान संघटनेच्या वतीने करण्यात आले आहे. यावेळी स्वागत कमान संघटनेचे अध्यक्ष परशुराम चोरगे, विजयराव शिंदे, चंद्रकांत मैंगुरे, शंकरलाल परदेसी, सूर्यकांत शेगणे, अशोक दुर्वे, सोमनाथ गोटखिंडे, राजेश कोरे, सुरेश पाटील, प्रथमेश कोरे, राजू कोकाटे, प्रतीक बन्सल, स्वागत कमान संघटनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. आवाज ट्वेंटी फोरसाठी वृत्त निवेदिका माधुरी मेस्त्री.
तसेच कलकत्ता, बदलापूर, अकोला आणि अन्य ठिकाणी जे महिलांच्यावर किंवा लहान मुलींच्यावर अत्याचार झालेले आहेत, त्या सर्व घटनांचा मिरज शहर स्वागत कमान समितीच्या वतीनं जाहीर निषेध, धिक्कार करीत आहोत. आरोपींना त्वरित फाशी द्यावी ही आमची प्रमुख मागणी आहे.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या आवाज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.